पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रिक्षाच्या मागे लटकून स्टंट करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. रिक्षाच्या मागे लटकून स्टंट करणाऱ्या तरुणावर रबाळे एम I D C पोलिसांनी गुन्हा दाखल केला. स्टंटचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. धावत्या वाहनांवर स्टंट करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. नुकत्याच खारघरमध्ये एका तरुणीने धावत्या कारच्या बोनेटवर उभे राहून रील्स बनवली होती. त्यानंतर रिक्षाच्या मागे लटकणाऱ्या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. रिक्षाच्या नंबरवरून पोलिसांनी संबंधितांचा शोध घेतला. रविवारी पहाटे दीडच्या सुमारास ठाणे बेलापूर मार्गावर दिघा येथे ही स्टंटबाजी करण्यात आली होती. त्यावेळी अमित कुमार घुरिया वय बावीस हा रिक्षा चालवत होता, तर आकाश चव्हाण वय बावीस हा रिक्षाच्या मागे लटकला होता. त्यांचा मित्र ओमकार रिक्षात बसलेला होता. हे सर्वजण दिघा येथील गणेशनगरचे रहिवासी आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.